बघा, तर यापैकी मी ही चकली तुम्हाला तळून दाखवणार आहे. हे बघा, अगदी कमी तेलात मी ही चकली तळलेली आहे आणि तुम्ही बघू शकता छानच फुललेली आहे. अगदी बाजूच्या चकल्या बघा आणि ही चकली देखील बघा तुम्ही, हे बघा इतका आकार वाढलेला आहे. तर ह्या पाच चकल्या तुम्ही बघू शकता इतक्या दिसत आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता. नमस्कार मंडळी, cook with meena आपलं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे तांदळाच्या पिठाच्या चकल्या. चला तर आपण याची रेसिपी बघूया. यासाठी मी घेतलेलं आहे रेशनच्या तांदळाचं पीठ. हे बघा, हे तांदूळ मी धुतलेले नाही आहेत, डायरेक्ट मी हे पीठ बनवले. तर तांदूळ हे स्वच्छ होते. स्वच्छ तांदूळ हे पुसून घ्यायचे कापडाने आणि आपल्याला दळून आणायचे. ते तांदूळ हे स्वच्छ पांढरे खड होते. तांदूळ स्वच्छ निवडायचे आहेत, पाकडायचे आहेत आणि स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत आणि नंतर त्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. ते पीठ हे एकदम बारीक दळून आणायचं आहे. आता आपण याची वाळवणाची चकली बनवायची आहे. यासाठी मी घेतलेले तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ आपल्याला मोजून किती घ्यायचं आहे आणि त्यामध्ये किती पाणी घालायचं आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर पीठ मी घेणार आहे चार कप. तर ह्यासाठी मी हे बघा, हा एक कप, हा दोन कप, हे तीन कप आणि हे चार कप. यासाठी मी घेतलेलं आहे चार कप तांदळाचं पीठ. आता ह्यामध्ये एका कपासाठी आपल्याला अडीच कप पाणी लागणार आहे. याच पद्धतीने आपल्याला चार कपासाठी मी दहा कप पाणी घेणार आहे. यासाठी मी गॅसवर भांडं ठेवून घेतलेलं आहे. आता ह्याच कपाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे, तर पाणी घेऊया. तर गॅसवर मी भांडं ठेवून घेतलेलं आहे. गॅस ऑन करूया. हा एक कप, हा दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि हे दहा. दहा कप मी यामध्ये पाणी घेतलेलं आहे. गॅस मोठा केलेला आहे. आता यामध्ये आपण मीठ घालूया. मीठ हे फुलं भरायचं नाही, सपाट चमच्याने दोन चमचे मीठ घ्यायचं आहे. हा एक आणि हा दोन. तर दोन चमचे मी मीठ घेतलेलं आहे. तुम्ही हे चवीप्रमाणे देखील घेऊ शकता. यामध्ये घालूया एक चमचा तीळ.
यामध्ये ओवा घालायचा आहे. ओवा आपल्याला पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा घ्यायचा आहे. बघा, ओवा घालूया. चवीसाठी मिरची पूड घालायची आहे, तर मिरची पूड मी दोन चमचे घालणार आहे. ही एक आणि ही दोन. मिरची पूड तुम्ही तुमच्या अंदाजाने म्हणजे जर मिरची पूड ही तिखट असेल तर तुम्ही दीड चमचा देखील घालू शकता. पण पापडखार घालायचा आहे दोन चमचे. आता हा जो कप आहे हा पावशेरच्या प्रमाणाचा आहे, तर तर एका कपासाठी आपल्याला अर्धा चमचा मेजरमेंटच्या अर्धा चमच्याने पापडखार घ्यायचा आहे. तांदळाचं पीठ चार कप घेतलेलं आहे. यासाठी मी मेजरमेंटच्या चमच्याने दोन चमचे पापडखार घालणार आहे. हा एक आणि हा दोन. तर पापडखार घालताना मी हे बघा आतून घातलेला आहे, फुल्ल असा वरून घातलेला नाही. तर हे बघा चमचा सपाट चमच्याने घ्यायचा आहे. हा दोन दोन चमचे मी पापडखार घेतलेला आहे. याच्यावर झाकण ठेवून घेऊया. तुम्ही याच्यावर झाकण ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण झाकण उघडूया. तर आपण याच्यावरील ताट काढूया. हे बघा तुम्ही बघू शकता त्याला छान उकळी आलेली आहे. तर ह्यामध्ये थोडं थोडं करून असं पीठ घालूया. तर हे बघा, तर मी घेतलेले आहे रवी. रवीनं आपल्याला असं पीठ मिक्स करत राहायचं. गॅस बारीक करूया आणि पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्या अशा गाठी फोडून घेऊया. यासाठी मी गॅस बारीकच केलेला आहे. खूप कोरडं वाटत असेल तर यावर थोडंसं पाणी मारायचं आहे. अगदी अगदी अर्धा कप एवढं आपल्याला यावर पाणी शिंपडायचं आहे. तर हे बघा अर्धा कप मी पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला असं शिंपडून घ्यायचं आहे ह्याच्यावर. हे व्यवस्थित आता हे बघा ह्या पद्धतीने दाबून ठेवायचं पीठ आपलं. तर हे झाकून ठेवूया. तर पहिल्यांदा आपल्याला पाच मिनिटं वाफ द्यायची आहे.
आता पाच मिनिटं वाफ देऊन घेऊया. गॅस हा पूर्णपणे बारीक केलेला आहे मी. तर गॅस हा आपल्याला खूप बारीक करायचा नाही, मीडियम मीडियमपेक्षा थोडासा बारीक ठेवायचा आहे, म्हणजे याला वाफ देखील लागली पाहिजे. यासाठी पाच मिनिटानंतर तुम्हाला हे दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता पाच मिनिटं झालेले आहेत. आता आपण ह्याच्यावरील ताट काढून घेऊया. तर पीठ हे आपण शिजले का ते बघूया. हे बघा, हे आता चिकट आहे. हे बघा, असं हाताने हे बघा असं चुरमुरून बघायचं आहे, तर हाताने लाग चिकट लागते हे. तर आपण हे पूर्ण पीठ आता खालीवर परतून घेऊया. हे बघा, हे असं परतून घ्यायचं, खालचं पीठ वर कर काढून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने. आता याच पद्धतीनं जसं पहिल्यांदा आपण पाच मिनिटं ठेवलं तसंच आपल्याला या हे पीठ दहा मिनिटं ठेवायचं आहे. तर आपल्याला ओला हात फक्त ह्याच्यावर दाबून घ्यायचा आहे. ओला हात आहे, ओल्या हाताने आपल्याला पीठ असं प्रेस करायचं आहे. तुम्हाला चटके बसत असतील तर तुम्ही अशी पळी देखील घेऊ शकता. त्याने आपल्याला असं पीठ दाबून घ्यायचं आहे. त्याला छान वाफ लागू द्यायचे. यासाठी आपण आता हे पीठ दहा मिनिटं ठेवून देऊया. दहा मिनिटं असंच पीठ झाकून ठेवूया. तर दहा मिनिटांनी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता दहा मिनिटं झालेली आहेत. तर याच्यावरील ताट आपण काढून घेऊया. पीठ हे हाताला आपलं चिकटतंय का ते बघूया. हे बघा, पिठाचा छान गोळा तयार होतोय. हे पीठ आपलं तयार आहे. तर तुम्ही बघू शकता पीठ तयार आहे. गॅस बंद करूया. जेव्हा आपण थोडंसं पीठ खाऊन बघतो तर आतमध्ये आपल्याला तर तोंडामध्ये आपल्याला कणी लागत नाही तांदळाची. या अर्थी हे पीठ आपलं चांगलं शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता. ताट झाकूया आणि साधारण कोमट झाल्यानंतर आपण हे पीठ छान मळून घेऊया. तुम्ही बघू शकता पीठ हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. हे बघा, छान थोडं काढून घेऊया, पीठ काढून घेऊया ताटामध्ये.
तर हे पीठ आपण आता प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालूया. आता हे बनवलेलं पीठ आहे हे आपण एकत्र करूया, म्हणजे काय होईल, हाताला चटके बसत नाही. हे बघा, हे गरमच पीठ आहे, हे आपण हाताने असं एकत्र करूया. आता ह्याचा व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे. आता हे पीठ आपण काढून घेऊया खाली. तर आपण याच्यामध्ये थोडं थोडं पीठ घालूया. आपण चकल्या बनवून घेऊया. हे बघा, या पद्धतीने आपण चकल्या बनवून घ्यायच्या. आता हे ताट मी उन्हात ठेवून देणार आहे. आता हे बनवलेल्या ज्या चकल्या आहेत त्या साईडला करूया अशा. हे बघा, सहजच निघतं. चकल्या झालेल्या आहेत. आता हे ताट मी उन्हामध्ये ठेवून देणार आहे आणि वाळल्यानंतर मी तुम्हाला हे चकल्या दाखवणार आहे. चला तर ह्याच पद्धतीने मी उरलेल्या देखील पिठाच्या मी चकल्या बनवून घेणार आहे. हे बघा मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकताय छान अशा वाळवणाच्या चकल्या तयार आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकताय छान, हे बघा छानच झालेल्या आहेत ह्या. तर मी या तुम्हाला तळून दाखवणार आहे.
ह्या चकल्या मी एक किलोच्या प्रमाणात बनवलेल्या आहेत. अगदी पाणी वगैरे तुम्ही तसंच घाला, अगदी छान होतात. आता आपण ह्या चकल्या तळून बघूया. तर ह्यापैकी मी पाच चकल्या तुम्हाला तळून दाखवणार आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, एक, दोन, तीन, चार आणि ह्या पाच. तर मी तुम्हाला पाच चकल्या तळून दाखवणार आहे. हे बघा, तर ह्या ताटामध्ये मी ठेवलेले. आता ह्या चकल्या मी तुम्हाला तळून दाखवते. तर चकल्या वाळवताना तुम्हाला तीन ते चार दिवस वाळवायचे आहेत कडक उन्हात. तर मी तुम्हाला तळून देखील दाखवणार आहे. तर यापैकी मी ही चकली तुम्हाला तळून दाखवणार आहे. हे बघा, अगदी कमी तेलात मी ही चकली तळलेली आहे आणि तुम्ही बघू शकता ही छानच फुललेली आहे. अगदी बाजूच्या चकल्या बघा आणि ही चकली देखील बघा तुम्ही. हे बघा, इतका आकार वाढलेला आहे. ही देखील तळून दाखवते. हे बघा किती छान फुलतात ते. तुम्ही देखील घरी नक्की करून बघा, फुलतात हे चकल्या. की चार चकल्या तळून घेतलेल्या आहेत. आता पाचवी देखील मी चकली तुम्हाला ही तळून दाखवणार आहे. आणि हे बघा, चकली ही छान तळलेली आहे. हे बघा, चकलीची साईज दाखवणार आहे. हे बघा, ही एवढी चकली इतकी मोठी होऊ शकते, तुम्ही बघू शकताय बघू शकताय. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब देखील करा. हां, हे बघा, तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा. बघा, हे बघा, छान खुसखुशीत झालेले आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा, अगदी हलके झालेले आहे. आणि हे बघा, छान आतून पोकळ देखील आहे. हे बघा, हे बघा, मस्त आहे.